सर्व अंगणवाडी ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या बालकांचा आभा I D तयार करत असताना तुम्हाला काही समस्या येत आहेत, त्यापैकी पहिली म्हणजे अवैध विनंती आणि दुसरं म्हणजे ensure mobile number is mapped आणि तिसरी म्हणजे हेल्थ I D त्या बालकाचा जोडलेला नाही आहे. अशा प्रकारच्या काही समस्या बालकांचा आभा I D तयार करत असताना अंगणवाडी ताईंना येत आहेत. तर या समस्या काय येत आहेत ते थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर ज्या मुलांसमोर तुम्ही जेव्हा आभा I D create करा करण्यासाठी रिक्वेस्ट करता, त्यावेळेस संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमच्यासमोर असं येतं की अवैध विनंती. तर असं का येत आहे, त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की आपण काही बालकांचं आधार व्हेरिफिकेशन हे त्यांच्या स्व आधारने केलं आहे, तसेच काही बालकांचं व्हेरिफिकेशन हे त्यांच्या पालकांच्या आधारने केलेलं आहे. परंतु आपण जे प्रोफाईल तयार करत असताना त्या बालकाची आधारची जी माहिती भरलेली आहे त्याच्यामध्ये त्या आपण भरलेल्या माहितीनंतर त्या पालकांनी काही अपडेट केलं आहे. म्हणजे कोणाची जन्मतारीख चुकली असेल तर ती दुरुस्त करून घेतलेली आहे किंवा स्पेलिंग मिस्टेक नावामध्ये झाले असेल तर ती दुरुस्त केलेली आहे. तर त्यामुळे आताचा जो आपला आत्ताचा सध्याचा पोषण ट्रॅकरमधला डेटा आहे आधारचा व जो त्यांचा ओरिजिनल आता सध्याचा आधार डेटाबेस जो डेटा आहे तो मॅच होत नाही किंवा आपण जो आ आधार नंबर देतो आहे त्याच्याशी तो आपल्या पोषण ट्रॅकरचा डेटा मॅच होत नसल्यामुळे अवैध विनंती अशा प्रकारचं कारण आपल्याला आभा I D create करण्यासाठी येत आहे. तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये आपण कोणताही जो की आधारशी रिलेटेड डेटा आहे, जन्मतारीख असो, नाव असो किंवा लिंग, याच्यामध्ये आपण एकदा ते डेटा आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोणता चेंज करू शकत नाही. त्यामुळे आपण आपणास असं करता येईल की ज्या बालकांचं तुम्ही पालकांचा आधार व्हेरिफिकेशन केलं आहे व त्या बालकाचा आता स्वतःचा आधार आला आहे, अशा बालकांचं तुम्ही बाल आधार जोडू शकता व त्यांचा आभा I D तयार करू शकता. परंतु ज्या बालकांचं तुम्ही स्व आधारने व्हेरीफाय असणारे बालकं आहेत किंवा एखाद्या मातेच्या आधारने एखादं बालक व्हेरीफाय आहे आणि त्याचा आभा I D जर तयार होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही असं करू शकता की तुम्ही आणखीन एक त्याच व्यक्तीच्या त्याच बालकाच्या नावाची नवीन प्रोफाईल, नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. नवीन रजिस्ट्रेशन तुम्हाला करून घ्यायला घ्यावं लागेल आणि नवीन नोंदणी त्याच प्रोफाईलसाठी तुम्हाला नवीन नोंदणी करावी लागेल आणि नवीन नोंदणीमध्ये तुम्हाला त्या बालकाच्या नावाने प्रोफाईल तयार तयार करावी लागेल, जे की त्या जर तुम्ही त्या बालकाचं पूर्वी वडिलांच्या नावाने व्हेरिफिकेशन केलं असेल, म्हणजे आईच्या नावाने जर व्हेरिफिकेशन केलं असेल तर आईचा आधार नाही असं टाकून मग तुम्हाला वडिलाच्या आधारने ते बालक व्हेरीफाय करावं लागेल. त्यानंतर तुमचा नक्की त्या बालकाचा आभा I D create होईल. परंतु जे बालकं स्वआधारने व्हेरीफाय आहेत अशा बालकांसाठी आपण काय करू शकतो, तर जी बालकं स्वआधारने व्हेरीफाय आहेत अशा बालकांचं तुम्ही सुरुवातीला प्रोफाईल तयार करत असताना बालकाचा आधार आहे का ह्या प्रश्नाचं उत्तर होय म्हणायचं नाही आहे का असा प्रश्न येतो तेव्हा होय म्हणून तुम्ही पुढे जायचं आहे व मातेच्या नावाने प्रोफाईल त्या बालकाची तयार करायची आहे. म्हणजे मातेच्या नावाने नाही, प्रोफाईल बालकाच्या नावाने तयार करायची, परंतु आधारचा डेटा मातेच्या नावाने व्हेरीफाय करायचा. त्यानंतर तुमच्या अशाही बालकाचा आभा I D create हो होण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर दुसरा म्हणजे आधार मोबाईल नंबर मॅपडा असा काही बालकांसमोर त्याचं कारण दाखवत आहे आभा I D create न होण्याचं. तर अशा बालकांचं आभा I D create न होण्याचं कारण म्हणजे एखादी फॅमिली जर मोठी असेल आणि त्यांचा जो कायमस्वरूपी वापरण्यात येणारा नंबर एकच असेल तर अशा बालकांनाच हा प्रॉब्लेम येत आहे. कारण की जास्तीत जास्त पाच व्यक्ती व्यक्तीसाठी एक मोबाईल नंबर, म्हणजे एका मोबाईल नंबरवरून पाचच व्यक्तीचा आभा I D create होऊ शकतो. तर यापूर्वी जर आ त्या बालकाच्या आ आधारला किंवा ज्याच्या आधारवरून तुम्ही आभा I D create करणार आहात त्यांच्या आधारला जो लिंक असणारा नंबर आहे त्याच्यावरून यापूर्वी जर पाच आभा I D create झाले असतील तर अशा प्रकारचा तुम्हाला कारण दाखवत आहे की मोबाईल नंबर is mapped. तर अशा वेळेसही तुम्हाला त्यांच्या प्रोफाईलमध्ये ज्या ज्यांचं कोणाचं तुम्ही आधार व्हेरिफिकेशन केलं आहे ते तुम्हाला नवीन प्रोफाईल तयार करून इतर आईच्या केलं असेल तर वडिलाचं करावे लागेल, स्वतःचं बालकाचं असेल तर आईच्या नावाने प्रोफाईल तयार करा. असं केल्यानंतर तुमचं नक्कीच आभा I D create होईल. व तिसरा जो आहे तो हेल्थ I D. तर काही बालकांच्या समोर तुमच्या कारण येत आहेत ते म्हणजे हेल्थ I D जोडलेला नाही. तर हेल्थ I D तुम्हाला कुठून त्या बालकांचा तयार करायचा आहे मी तुम्हाला दाखवते. तर यांच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर पहा, हे जे आहे वाढ पौष्टिकता तपशील जोडा, याच्यामध्ये तीन प्रकारच्या माहिती आहेत. एक सबमिट केल्यानंतर दुसरी ओपन होते, दुसरी सबमिट केल्यानंतर तिसरी ओपन होते. अशा तीन माहित्या तुम्ही भरल्यानंतर त्या बालकाचा हेल्थ I D पूर्ण होणार आहे. हा हेल्थ I D तुम्ही पूर्ण केल्यानंतर लगेच आभा I D तयार करण्यासाठी घ्या, तुमचा आभा I D तयार होईल. तर ही होती ती तीन कारणं, अवैध विनंती, मोबाईल नंबर मॅपड आणि हेल्थ I D नाही आहे. तर ह्या तीन कारणां जर तुमच्या बालकांसमोर अशी आभा I D न तयार होण्याची कारणं येत असतील तर तुम्ही अशा प्रकारे हे प्रॉब्लेम सॉल्व करून तुमच्या सर्व बालकांचा आभा I D create करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.